ज्योति ताई, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
ज्योति ताई, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं. आपली निशाणी नारळ. आपली निशाणी नारळ.
नमस्कार, मी सागर राजे, Prabhat Parv Newsवर आपलं सर्वांचं स्वागत करतो. गव्हाण पंचायत समिती गटातून ज्योती ठाकूर या अपक्ष उमेदवारी लढवत आहेत. खरं म्हणजे त्यांच्याशी आपल्याला संवाद साधायचा आहे. ज्योतीताई, तुमचं स्वागत आहे Prabhat Parv Newsमध्ये. एकतर अपक्ष उमेदवारी लढवता, अपक्ष उमेदवार असल्या कारणाने बऱ्याचशा गोष्टीच्या मर्यादा असतात असं बोललं जातं आणि असं असताना देखील अपक्ष म्हणून तुम्ही उमेदवारी का लढवता मला सांगा. अगोदर आपली संपूर्ण ओळख द्या, तुमचं नाव, कुठे राहता वगैरे सगळं.
मी पंचायत समिती गव्हाण 2026 मधली निवडणूक लढवत आहे. माझं नाव आहे सौ ज्योती विघ्नेश ठाकूर आणि आपली निशाणी आहे नारळ. आपण न्हावाखडीमध्ये राहतोय.
<clears throat> मला माहित आहे की म्हणजे एकतर तुम्ही अपक्ष निवडणूक लढवत आहात. मागच्या काळात आपण एका पक्षामध्ये, राजकीय पक्षामध्ये देखील आपण इच्छुक होता. असं असताना अपक्ष निवडणूक तुम्ही लढवता, का निर्णय घेतला मला सांगा तुम्ही?
आता पक्षाकडून आपण संधी मागितली, पण पक्षाला वाटलं काही केपेबल नसेल किंवा काय, किंवा त्यांना माहिती होतं की हे माणसं केपेबल आहेत, त्यांना मतं मिळू शकतात, पण तरीही त्यांनी आपल्यावर विश्वास दाखवला नाही, आपल्याला पक्षामधून लढण्याची संधी दिली नाही, म्हणून आपण अपक्ष निवडणूक लढवतोय.
ओके, एखाद्या दुसऱ्या पक्षात जाऊन मग प्रयत्न नाही केला का तुम्ही?
नाही नाही, आपल्याला आता आपण अपक्ष राहिलोय, लोक आता आपल्यावर विश्वास दाखवणार आहेत, विश्वासाच्या नजरेने आपल्याकडे बघणार आहेत, त्यांनाही वाटणार आहे की ज्योतिताई नक्कीच काहीतरी करतील, आपल्या समस्यांचं निवारण करतील, आपल्यावर विश्वास ठेवलाय म्हणून आपण अपक्ष लढणार.
ओके, बरं, या निवडणुकीला सामोरे जात असताना या भागामध्ये कोणत्या अशा समस्या तुम्हाला अगदी महत्वाच्या वाटल्या की त्या सोडवल्या पाहिजेत, असे म्हणजे इथल्या मतदारांची इच्छा आहे, इथल्या ग्रामस्थांची इच्छा आहे आणि ते तुम्ही सोडू शकाल?
सगळ्यात महत्वाची समस्या म्हणजे पाणी.
ओके.
तर गव्हाण झाला, बेलपाडा झाला, कोपर झाला आणि न्हावा झाला, या चारही गावांमध्ये अजिबात पाणी नाहीये. म्हणजे जरी पाणी आलं तरी 15-20 दिवसांनी एकदा पाणी येतो, कधी येत नाही. आणि त्याच्यामुळे भरपूर जनता आणि भरपूर लोक त्रासलीत की पाणी, हे पाणी खरं तर ही पाणी ही समस्या पहिल्यापासूनचीच आहे.
ओके.
2010 सालापासून उलवे शहर डेव्हलपमेंट होण्यासाठी चालू झालं, तर त्यांना बरोबर एकदम सुरळीत पाणी पोचतोय, पण आपल्या गावा ठिकाणी पाणी येत नाही. याचा अर्थ पाणी आलेलं आहे पण ते आपल्यापर्यंत पोचत नाही. याचा अर्थ पाण्याची कुठेतरी मध्ये चोरी होते. तर आपण ती चोरी पकडून नक्की ते पाणी आपल्या जनतेकडे, माणसांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करू, गावोगावी पाणी देण्याचा प्रयत्न करू.
ओके, इतर कुठल्या अशा महत्वाच्या समस्या आहेत?
आणि शिवडी ब्रिजचे म्हणजेच अटल सेतूचे काही लोकांना पैसे आले, काही लोकांना आले नाही. म्हणजे 50% लोकांना आले, 50% लोकांना आले नाही. तरी लोकांचा अजून असा विश्वास आहे की आपल्याला पैसे येतील, पण त्यासाठी कोणताही नेता पुढाकार घेत नाही. पण याबाबत आपण चर्चा करू, आपण हा प्रश्न त्यांचा सोडवू आणि नक्कीच त्यांना त्यांची 50% जी रक्कम अडकलेली आहे ती त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करू.
पण मी <clears throat> तुमचा जाहीरनामा पाहिला होता, त्याच्यामध्ये अनेक प्रश्न तुम्ही हाताळलेले आहेत. जसं की तुम्ही म्हणजे इथल्या गावठाण विस्ताराचा प्रश्न असेल, सिडकोने अजून बऱ्याच लोकांना त्यांचा मोबदला नाही दिला असं तुमचं म्हणणं आहे, रोजगाराचे प्रश्न असतील, हे तुम्ही मार्गी लावाल कशा, म्हणजे कशा काय मार्गी लावू शकाल नेमका?
प्रत्येकाला आता आपलं रेल्वे स्टेशन झालं तर तिथे महिलांसाठी पे पार्किंगची सुविधा देऊ आणि शेती झाली किंवा त्यांना कुक्कुटपालन, मत्स्य शेती या असं नारळाची शेती असं उपलब्ध करून देऊ.
इतर कुठल्या अशा महत्वाच्या समस्या आहेत?
अटल सेतू आपल्या गावातून निघाला तेव्हा अटल सेतूचे 50% लोकांना त्याचा मोबदला मिळाला तर 50% लोकांना त्याचा मोबदला मिळाला नाही. तो मोबदला आपण त्यांना देण्याचा नक्की प्रयत्न करू. तसेच अटल सेतू ज्या गावांमधून गेलाय त्या गावातील लोकांना मुंबईला ये जा करावं लागतं, पण त्यांना त्याच्यासाठी पैसे द्यावे लागतात, म्हणजे टोलचे पैसे द्यावे लागतात. बाकी ठिकाणी जेव्हा टोल असतात तेव्हा त्यांच्या आजूबाजूच्या गावांना टोल नसतो, त्यांना फ्री असतो. मग आपल्या गावातून जो टोल नाका गेलाय किंवा अटल सेतू गेलाय त्या अटल सेतूवरून जाण्यासाठी आपल्याकडून का पैसे घेतले जातात किंवा टोल नाक्याचे पैसे का घेतले जातात? तर तो टोल त्यांना आपण निशुल्क करू, यासाठी आपण शासनाकडे पाठपुरावा करू. आणि तसेच सिडकोने 8286 एकर जागा म्हणजे अंबानी यांना दिली त्याच्यासाठी. आणि तसेच शिवाजीनगर येथे बालाजी मंदिरासाठी 10 एकर जागा दिली सिडकोने, तेव्हा सिडको आली नाही. पण जर एखाद्या माणसाने घर उभारलं तर लगेच ती सिडको नावाची यंत्रणा किंवा सिडको नावाचा बाबुल बुवा येतो आणि ते घर तोडून टाकतो. तर ती मी तोडू देणार नाही, याच्या विरोधात आपण लढा उभारू. कारण की 1984 साली दास्तान फाटा येथे जो लढा झाला त्याच्यामध्ये 5 शेतकरी हुतात्मे झाले. तर माझे सासरे म्हणजेच धनाजी दत्तात्रय ठाकूर यांना गोली लागून ते जखमी झाले होते. आमचा घराणा नेहमीच लढत आलाय आणि आम्ही नेहमीच जनतेसाठी लढू.
एकतर तुम्ही अपक्ष या ठिकाणी निवडणूक लढवत आहात. अपक्ष जेव्हा निवडणूक कोणी लढवतो त्यावेळी त्यांच्यावर आरोप केले जातात की बाबा कुठेतरी मतांची विभागणी करण्यासाठी ही निवडणूक लढवली जाते, म्हणजे त्याचा फायदा कुणाला तरी होतो असं बोललं जातं. तुमच्या बाबतीत असं होणार नाही असं का म्हणता तुम्ही?
आम्हाला जर त्यांनी त्यांच्या पक्षातून सीट दिली असती तर आम्ही नक्कीच पक्षातून उभे राहिलो असतो. त्यांना माहिती होतं की आपण केपेबल आहोत, आपण मतं मिळवू शकतो, आपण मतं आपल्या हिमतीवर घेऊ शकतो. पण त्यांनी त्यांचं हे करून आपल्याला पक्षातून सीट दिली नाही म्हणून आपण अपक्ष उभे राहिलो. आपल्याला माहिती आहे आपल्यावर आपला लोकांवर विश्वास आहे, लोक आपल्याला नक्कीच अपक्ष म्हणून पण निवडून आणतील.
एक सुशिक्षित उमेदवार म्हणून तुम्ही या जनतेच्या समोर जात आहात. मला माहिती आहे तुम्ही शिक्षिका देखील आहेत ना मॉन्टेसरीमध्ये, बरोबर ना?
हो, हो.
म्हणजे जाता जाता ह्या तुमच्या मतदार बंधू भगिनींना जर तुम्हाला आव्हान करायचं असेल, काय नेमके तुम्ही सांगाल त्यांना किंवा काय मागणी कराल त्यांच्याकडे?
माझी मागणी अशीच असेल का मी अपक्ष म्हणून उभी राहिले, तुमच्या समस्या मला सगळं काही माहिती आहे, तर त्या समस्यांचं निवारण करण्याचा मी नक्की प्रयत्न करीन. आपण लढू या गोष्टींसाठी की आपल्याला ज्या सरकारकडनं आपल्याला सोयीसुविधा येतात त्या आपल्यापर्यंत पोहोचत नाही, त्याच्यासाठी नक्की लढू. तर माझी तुम्हाला विनंती आहे की येत्या 7 तारखेला शनिवारी मतदान आहे, तर सगळ्यांनी सौ ज्योती विघ्नेश ठाकूर निशाणी नारळ यांना प्रचंड बहुमताने विजयी करा. धन्यवाद.
तर ह्या त्या ज्योती विघ्नेश ठाकूर गव्हाण पंचायत समितीमधून त्या अपक्ष या ठिकाणी निवडणूक लढवित आहेत. तुम्हाला त्यांची मुलाखत कशी वाटली याबाबतची तुमची प्रतिक्रिया अवश्य नोंदवा. व्हिडिओ जर्नलिस्ट यासिन खानसह सागर राजे, Prabhat Parv News करता गव्हाण. धन्यवाद.